नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. चिंताग्रस्त मध्यम वर्गासाठी आर्थिक लॉलीपॉप, प्रकाश आंबेडकरांची अर्थसंकल्पावर टीका. प्रफुल्ल पटेल आणि नाना पटोले यांनी घेतली एकमेकांची गळाभेट. जालन्याच्या टॅक्स वाढीवरून अर्जुन खोतकरांचा गोरंट्याल यांच्यावर हल्लाबोल. आणि टीम India ने अंडर नाईन्टीन महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकत रचला इतिहास. आता पाहूयात सविस्तर वृत्त. अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी आज एक्सवर याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. हा अर्थसंकल्प म्हणजे चिंताग्रस्त मध्यम वर्गासाठी एक आर्थिक लॉलीपॉप असल्याचे ते म्हणाले. मध्यम वर्गातील सर्वात खालचा वर्ग आयकर भरत नाही, मग जे आयकर भरत नाहीत अशा बहुसंख्य मध्यमवर्गीयांना ही आयकर सवलत कशी मदत करेल, असा सवालही प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित केला. राजकीय व्यासपीठावरून एकमेकांवर चिखलफेक करणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले या दोघांनी आज एकमेकांची गळाभेट घेतली. भंडारा जिल्ह्याच्या पिंपळगाव इथं शंकरपट शताब्दी महोत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन सोहळ्याला हे दोन्ही नेते एकाच व्यासपीठावर होते. यावेळी या दोन्ही नेत्यांनी घेतलेली ही गळाभेट काही वेगळा राजकीय संकेत तर देत नाही ना, अशी कुजबूज सुरू झाली आहे. आमच्या नादी लागू नका, वायफळ बडबड करू नका, असं म्हणत शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर निशाणा साधलाय. जालन्याच्या टॅक्स वाढीला ज्यांच्याकडे दहा वर्ष नगरपालिका होती तेच जबाबदार आहेत. कैलास गोरंट्याल यांच्यावर हल्लाबोल करताना खोतकरांनी काही दिवसात फार मोठा भ्रष्टाचार जनतेसमोर येईल असा इशारा दिलाय.
याचा किती कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे हे मी काही दिवसामध्येच या ठिकाणी उघड करणार आहे. तुम्हाला पलता होईल थोडी होईल, सांभाळा, बडबड वायफळ बडबड करू नका, नादी लागायचे नाही आमचे.
जालना शहरामध्ये नागरिकांच्या तक्रारी येत आहेत, पाणी नाही, याला जबाबदार कोण आहे तुम्हाला काय वाटतं?
आणि बघा, ज्यांच्याकडे दहा वर्ष महानगरपालिका नगरपालिका होती त्यांनी काय दिवे लावले, ते जबाबदार आहे त्यांना, ते जबाबदार आहेत. टॅक्स भरमसाठ वाढवून ठेवला. यांची बायको होती ना नगराध्यक्ष, त्या काळामध्ये टॅक्स वाढला हा, त्यांचा टॅक्स वाढला हा, त्यांनी टॅक्स वाढवला आणि पुन्हा म्हणायचं की टॅक्सला आम्ही जबाबदार आहे. अरे तुमची बायको होती ना नगराध्यक्ष, म्हणजे बायकोच्या काळात तर हा नगराध्यक्ष इतका जुलमी टॅक्स वाढलेला लोकांवरती. आम्ही या संदर्भामध्ये निश्चितपणे विचार करू आणि सावधान मी सांगतोय की फार मोठा भ्रष्टाचार तुमच्या समोर येणार आहे काही दिवसात.
देशमुख कुटुंब आज भगवान गडाचे महंत नामदेव महाराज शास्त्री यांच्या भेटीला गेले आहेत. या विषयावर आमदार अर्जुन खोतकर यांनी प्रतिक्रिया दिली असून देशमुख कुटुंब आपली बाजू नामदेव महाराज शास्त्री यांच्याकडे मांडतील. नामदेव शास्त्री मोठे माणूस आहेत, ते समजून घेतील असं खोतकर यांनी म्हटलंय.
आपली बाजू मांडतील ते नामदेव शास्त्री महाराजांकडे. नामदेव शास्त्री मोठे माणसं आहेत, समजून घेतील. त्यांनी भूमिका घेतली की त्या कुटुंबाचं मुलांचं पालनपोषण भगवानगड या ठिकाणी करील. मला असं वाटतं की याला वेगळ्या अर्थाने पाहू नये.
ते धनंजय मुंडेंची त्यांनी पाठराखण देखील केली पाठिंबा.
आता ठीक आहे, त्यांच्या त्या ते कोणत्या अवस्थेमध्ये बोलले माहीत नाही, पण तू याचा वेगळ्या अर्थाने पाहू नका त्या गोष्टी.
संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख भगवानगडावर महंत नामदेव शास्त्री यांना हत्या प्रकरणातील काही पुरावे सादर करण्यासाठी पोहोचलेत. धनंजय देशमुख यांच्यासोबत दिवंगत संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख आणि त्यांचा मुलगा देखील असून महंत शास्त्री यांनी केलेल्या विधानाचा देशमुख कुटुंबाला त्रास झाल्याची खंत धनंजय देशमुख आणि मुलगी वैभवीने व्यक्त करत वडिलांसाठी न्यायाची मागणी केली आहे.
सर्वांनाच माहिती आहे की ती चापट कशामुळे मारली होती. कारण की ज्यावेळेस म्हणजे आता प्रमुख गावच्या प्रमुखाचं काम तेच असतं की आपल्या गावावर संकट येऊ नये म्हणून ज्या दलित बांधवाला वाचवण्यासाठी माझे वडील गेलते त्या म्हणजे त्या दलित बांधवाची पण त्यामध्ये काही चूक नव्हती. कारण की आता वॉचमॅनचं पण काम तेच आहे की परमिशन शिवाय कोणाला आत पाठवायचं नाही, म्हणून ते बी स्वतः तेच म्हणत होते की तुम्ही मधून परमिशन घेऊन या, नंतर मी तुम्हाला आत पाठवतो. तिथे हाणामार झाली. मग मला एवढंच वाटतं, जर एका चापटीचं मोल जर कोणाचा जीव असेल तर ज्याचा जीव गेलाय त्याचं मोल काय असेल हा मला आज प्रश्न पडतोय. जे त्यांनी वक्तव्य केलं ते करायला नव्हतं पाहिजे एवढं वाटतं. ज्यावेळेस वकील जरी असला ना, म्हणजे न्यायाधीश जरी असला तरी दोन्ही वकिलाचा तो आज बाजू ऐकून घेतो आणि नंतर त्याचं मत मांडतो. मला एवढंच वाटतं त्यांनी म्हणजे आम्हाला समजा ते इथं जरी आले नसते, फक्त त्यांनी आमचं एक म्हणजे आमचं वक्तव्य तरी ऐक म्हणजे ऐकून घेतलं पाहिजे की घटना कशामुळे झाली किंवा काय म्हणजे काय मागचं याच्या मागचं कारण आहे, आणि नंतर त्यांनी त्यांचं वक्तव्य करायला हवं होतं. म्हणून त्याचं आज दुःख कुठंतरी वाटतंय की त्यांनी आमची न ऐकता त्यांनी त्यांचं वक्तव्य केलं. आणि ते वक्तव्य पण असं होतं की एका चापटीचं म्हणजे एक चाप.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील मुंढवा एबीसी रोड परिसरातील पबमध्ये दोन गटांमध्ये तुफान हाणामारीचा प्रकार घडलाय. या हाणामारीनंतर तीन ते चार जणांचे डोके फुटल्याची देखील माहिती असून दोन गटांमध्ये झालेल्या या फ्री स्टाईल हाणामारीवेळी पबमध्ये मोठी गर्दी होती. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. जम्मू आणि काश्मीरमधील राजौरी येथील रहस्यमयी मृत्यूंच्या चौकशीसाठी एम्स आणि पीजीआय चंदीगडचे पथक शनिवारी जीएमसी राजौरी येथे पोहोचले. पथकांनी अकरा रुग्णांशी बोलून त्यांचा क्लिनिकल इतिहास जाणून घेतला. या पथकाने रुग्णांचे नातेवाईक आणि गावकऱ्यांशीही चर्चा केली. दिल्ली एम्समधील पाच डॉक्टरांचे पथक आज बथल गावालाही भेट देणार आहेत. ही टीम सीलबंद घरे आणि मृत्यू झालेल्या तीन कुटुंबांच्या आसपासच्या भागातून नमुने घेणार असल्याचं सूत्रांकडून कळतंय. राज्यात शासकीय कामं केलेल्या कॉन्ट्रॅक्टरांची जवळपास आठ महिन्यांपासूनची कोट्यावधी रुपयांची बिलं थकीत आहेत. पंचेचाळीस हजार कोटींची एकूण बिलं असून कोल्हापूर जिल्ह्यातील कॉन्ट्रॅक्टरांची सहाशे तीस कोटी रुपयांची बिलं थकीत आहेत. त्यामुळे आता कॉन्ट्रॅक्टर आक्रमक झाले असून त्यांनी सरकारला चौदा दिवसांचा अल्टिमेटम दिलाय. सरकारने तातडीने प्रलंबित बिलं काढावीत, अन्यथा चौदा फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन करण्याचा इशारा कॉन्ट्रॅक्टरांनी दिलाय.
जिल्ह्याला जोडणारे सगळे स्टेट हायवे, ते सगळा परिणाम होणार. ग्रामीण मार्ग परिणाम, पंतप्रधान ग्राम सडक योजनेला पण फरक पडणार.
सगळ्यांच्यावरच परिणाम होणार, कारण का आम्हाला गेली
आणि हे आंदोलन आहे, सरकू देणार नाही.
तुम्ही सगळे म्हणजे सब ठेकेदार आहे की गव्हर्नमेंट ठेकेदार आहे डायरेक्ट?
त्यात वेळ पडलो तर नॅशनल हायवे सुद्धा आम्ही रस्ते काम बंद करू. सगळे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत.
मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. Maharashtra लोकसेवा आयोगामार्फत Maharashtra गट ब राजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा आज बीड जिल्हा केंद्रावरील एकूण चौदा उपकेंद्रांमध्ये पार पडली. या परीक्षेसाठी एकूण चार हजार चारशे एकोणऐंशी उमेदवार बसलेले होते. परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी चौदा उपकेंद्र प्रमुख, चौदा मदतनीस, पासष्ट पर्यवेक्षक, दोनशे सतरा समवेक्षक असे एकूण तीनशे दहा अधिकारी कर्मचारी जिल्हा प्रशासनाद्वारे नियुक्त करण्यात आले होते. धुळे जिल्हा प्रशासन आणि पोलीस सहभागातून आयोजित मॅरेथॉन सीझन तीन चे उत्साहात आयोजन करण्यात आले होते. हिट धुळे आणि फिट धुळे असा संदेश देत या स्पर्धेमध्ये तब्बल एकतीस हजार धुळेकरांनी सहभाग नोंदवला. यावेळी अनेक अभिनेते कलाकार उपस्थित होते. मात्र पाच वेळा विश्वविजेता असलेल्या बॉक्सिंग चॅम्पियन मेरी कॉम या मुख्य सेलिब्रिटी म्हणून उपस्थित होत्या. मेरी कॉम यांना पाहण्यासाठी व त्यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी धुळेकरांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. अंडर नाईन्टीन महिला टी ट्वेंटी विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात आज भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात लढत झाली. टीम India ने दक्षिण आफ्रिकेचा नऊ विकेट्सने पराभव करत सलग दुसऱ्यांदा विजेतेपद पटकावले. या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना दक्षिण आफ्रिकेचा संघ अवघ्या ब्याऐंशी धावांवर ऑल आउट झाला. प्रत्युत्तरात भारतीय संघाने केवळ एक गडी गमावून लक्ष्याचा सहज पाठलाग केला. या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.